राष्ट्रीय लोकशाही आघाडी लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार. रालोआच्या सर्व खासदारांची उद्या नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक. लोकसभा निवडणुकीच्या निकालावर विचारमंथन करण्यासाठी आणि पुढील दिशा ठरवण्यासाठी देशात आणि राज्यातही विविध पक्षांच्या बैठकांचं सत्र आजही सुरू. इंडिया आघाडीचा तुर्तास विरोधी बाकावर बसण्याचा निर्णय, मात्र योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतला जाईल, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची स्पष्टोक्ती. 18व्या लोकसभेच्या स्थापनेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडणूक आचारसंहिता समाप्त झाल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं केलं जाहीर. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना नव्या खासदारांची यादी सुपूर्द. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आमदारांचा अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास, कोणीही शरद पवार यांच्या संपर्कात नाही, सुनील तटकरे यांनी केला दावा. इंडिया आघाडीच्या जातीयवादी आणि संभ्रमाच्या राजकारणाला जनता वारंवार फसणार नाही, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 10 जूनऐवजी येत्या 27 जूनपासून सुरू होणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली माहिती. हिंदवी स्वराज्याचे प्रणेते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त राज्यात सर्वत्र उत्साहात साजरा. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीमध्ये उपांत्य फेरीत भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियाई जोडीदार मॅथ्यू एबडेन या जोडीचा पराभव. आणि उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा, नैऋत्य मोसमी पावसाचं राज्यात आगमन. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात बरसल्या मोसमी पावसाच्या सरी.